हा प्रयत्न या देशामध्ये चालू झालेला आहे. आणि म्हणून उद्या तुमच्या मताचा अधिकार काढून घेतला तर कोणी कोणी माणूस तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही, तुमच्या वासाला सुद्धा येणार नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून हे संविधान वाचवायचं आहे, ही लोकशाही वाचवायची आहे, तुमच्या आणि मला बाबासाहेबांनी दिलेला मताचा अधिकार वाचवायचा आहे. आणि त्यासाठी जे जे लोक सर्व धर्म समभाव पाळतात अशा पक्षांबरोबर आपण एकत्र जायचं आहे. आणि त्यामुळेच या इथं आज लातूर शहरामध्ये आपण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी बरोबर आपण गेलेलो आहोत. त्यांनी खऱ्या अर्थानं सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज संजय बनसोडे सारख्या आंबेडकरी चळवळीच्या सामान्य माणसाला आमदार बनवून, मंत्री बनवून, कॅबिनेट मंत्री बनवून त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलेला आहे की आम्ही सर्वांना घेऊन जाऊ शकतो. तेव्हा माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की या इथे अत्यंत अटीतटीची लढती आहेत. आजपर्यंत ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी या लातूर शहरासाठी केलं काय हो? मला आठवतं, मी दोन हजार आठ साली या लातूरमध्ये आमच्या धसवाडीकरांनी बोलवलं होतं आणि एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली होती. आणि त्या वर्षी या लातूर शहरामध्ये पाण्याच्यासाठी रेल्वेतून पाणी आलं होतं. तेव्हा मी म्हटलं होतं, हा असा मुख्यमंत्री काय कामाचा की जो त्याच्या त्याच्या शहरामधल्या माणसांना पाणी पाजू शकत नाही. आज त्याची पोरं आमदार झाले, ते म्हणजे अनेक वर्ष गडी गडीवरती मंत्रीपद, आमदारक्या, मुख्यमंत्री पद झाली, परंतु फायदा काय झाला? या लातूर शहरातल्या माणसाला काय मिळालं? आज सुद्धा पाण्याचा प्रश्न सोडवता आला नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे की चांगली माणसं निवडून आणा. चांगली माणसं निवडून आली तर ती माणसं तुमच्या कल्याणासाठी काम करू शकतात. आज पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे. आपण पाहतो सहकार कारखाने आहेत, मोठे मोठ्या इंडस्ट्री तयार झालेल्या आहेत. पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडतो का? पश्चिम महाराष्ट्रात पाऊस पडत नाही, पण पश्चिम महाराष्ट्रातल्या ताकदवान आमदार लोकांनी त्या कोकणातलं पाणी घेऊन, कोयनेचं पाणी घेऊन अख्खा पश्चिम महाराष्ट्र समृद्ध केला.
या मराठवाड्यातल्या आपण लोक आमदारांची इच्छाशक्ती असेल, आज सुद्धा त्या कोकणातलं पन्नास टक्के पाणी वाहून जातं, समुद्राला मिळतं. आज सुद्धा प्रयत्न केला तर हे तिकडचं पाणी आणण्याची किंमत आज आम्ही पाहतो की मुंबईमध्ये मेट्रो अंडरग्राऊंड चालू आहे, भुयाराच्या भुयारा खणली जात आहे. पण एवढी सर्व तंत्रज्ञान आल्यानंतर ते पाणी जे कोकणामध्ये आणि इतर सर्व ठिकाणी पडतं ते इथे आणायला काय कमी आहे? पण लोकांच्या प्रश्नावरती कोणाला वेळ म्हणजे लक्ष द्यायला वेळ नाही. आम्ही म्हणे का बीजेपी वाले म्हणतो आम्ही रस्ते बनवतोय, आम्ही बुलेट ट्रेन आणतो.
इकडे करण, त्याला बोलव.
अरे पण या गरिबांच्या तोंडातलं पाणी पळवतं त्याचं काय? म्हणून माझं आपला सांगणं आहे की या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं जर विचार करा करायचा असेल तर प्रामाणिक माणसं जी गरीब माणसांच्या जीवनाचा, त्यांच्या अन्न, वस्त्र आणि पाण्याचा विचार करतील अशी माणसं निवडून दिली पाहिजे.
तुम्ही दोघं घरी जाऊ, इथून आम्ही घरी जाणार. घरी जाऊन लढ आता. अरे घरी लढ आता, जाऊ घरी.
आणि म्हणूनच तुमच्यामध्ये राहणारी तुमच्यासारखी साधी भोळी माणसं जेव्हा या इथे उभी राहतात आणि त्याच्या विरुद्ध धनदांडगे उभे राहतात, दुर्दैवानं आपण काय करतो, धनदांडग्यांच्या पैशाला भुलतो. हे धनदांडगे स्वतःचे कष्टाचे पैसे नसतात, तो बेईमानीचे पैसे असतात. आणि म्हणून माझं आपलं सांगणं आहे, बेईमानीच्या पैशाशी बेईमानी करा, त्यांचे पैसे जरूर घ्या, परंतु इमान लोकशाही ठेवा, बाबासाहेबांच्या संविधानाशी ठेवा आणि बाबासाहेब दिलेला मताचा अधिकार कायम टिकवण्यासाठी या इथं ही राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी आणि रिपब्लिकन सेनेची जी युती आहे, त्यांचे जे तीन उमेदवार आहेत त्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. आज या इथं मला सांगण्यात आलं की या इथं प्रचंड पैशाचा वापर होतोय. मला आश्चर्य वाटतं की एक उदाहरण मी देऊ इच्छितो. एकदा एक असाच पैसेवाला माणूस एका गरीब शेतकऱ्याकडे जातो आणि त्याला म्हणतो की हजार रुपये घे आणि तू मला मतदान दे. तो शेतकरी सांगतो, मी तुला मतदान देईन, परंतु मला पैशाची आज गरज नाही, मला एक हे सामान वाहून देण्यासाठी गाढवाची गरज आहे. तू जर मला गाढव आणून दिलंस तर मी तुला नक्की मतदान देईन. त्या उमेदवाराला वाटतं गाढवच काय, काय फरक पडतो आणून द्यायला? तो म्हणतो मी आणून देतो. आणि जेव्हा तो गाढव विकत घ्यायला जातो त्या गाढवाची किंमत सुद्धा पन्नास हजार असते. तो उमेदवार म्हणतो मी तुला ते एवढं गाढव देऊ शकत नाही. जर एखादा उमेदवार जर गाढव विकत घेऊ देऊ शकत नसेल मग तुम्ही काय गाढवापेक्षा खालचे आहात का? हजार दोन हजार आपल्या विकायला. म्हणून माझं आपल्याला विनंती आहे की आपण माणसं आहोत, माणसासारखं जगा, स्वाभिमानाने जगा, आत्मभान ठेवा. हम किसी से कम नाही हे लक्षात ठेवा. बाबासाहेबांनी दिलेल्या मताचा आदर ठेवा आणि खऱ्या अर्थानं या यावेळच्या इलेक्शनमध्ये प्रामाणिकपणे आपल्या सदैव कृतीवर विचार विश्वास ठेवून ज्या बाबासाहेबांनी आपल्याला जगामध्ये तुम्हाला कदाचित माहीत असेल, ब्रिटिश जेव्हा आपल्याकडे सत्ता करत होते तेव्हा जे प्रॉपर्टी म्हणजे मालमत्ता कर भरत होते त्यांना अधिकार होता वोटिंगचा. त्याच्या आधी इंग्लंड आणि अमेरिकेमध्ये आपण म्हणतो की लोकशाही आधी आली, परंतु इंग्लंडमधल्या महिलांना सुद्धा एकोणीस साठ साली महिलांना मताचा अधिकार मिळाला. आणि बाबासाहेबांनी चुटकीसारखी घटना लिहिताना तुम्हा सर्व माता भगिनींना महिलांचा महिलांना मताचा अधिकार दिला. खरं म्हणजे त्यावेळेस बाबासाहेबांनी जेव्हा मताचा अधिकार देण्याचं ठरवलं तेव्हा त्यावेळचे कृष्ण अय्यर नावाचे काँग्रेसचे मोठे नेते होते साऊथचे, ते बाबासाहेबांना हसले आणि म्हणाले, बाबासाहेब तुम्ही या गरिबांना मताचा अधिकार देऊन काय काय उपयोग होणार आहे? ती सर्व मतं आम्ही आमच्या खिशामध्ये घालणार आहोत. बाबासाहेब म्हणाले खरं आहे, कारण त्या काळामध्ये आपला देश अत्यंत गरीब होता. नव्वद टक्के जनता दारिद्र्य रेषेखाली होती स्वातंत्र्याच्या वेळेला. पण बाबासाहेब त्यांना हसत म्हणाले, मला माहिती आहे की तुम्ही आता सध्या तरी यांची मतं विकत घ्याल, परंतु ज्या दिवशी यांना कळेल माझी की ह्या मताची किंमत, तेव्हा तुमच्यासारखे भिकारी कोण नसतील, त्याच्या पायाला हात लावून तुम्ही मताची भीक मागाल. आज ही वेळ आलेली आहे, एकविसावं शतक आहे. तुम्ही सर्वजण आता सत्याने झालेला आहात, सुशिक्षित झालेला आहात, आज आर्थिक परिस्थिती बरी आहे. असं असताना आपण आपलं मत का विकता हे आपण आपल्या स्वतःला विचारा, आपल्या अल्लाला विचारा की मी करतो ते चांगलं करतो का, की मी मला स्वतःला मी फक्त तुझ्या तुझ्याकडे शरण जातो, पण या पैसेवाल्यांच्या समोर पैशासाठी मी त्यांना शरण जातो, हे चांगलं आहे का? तुम्ही तुमच्या देवाला विचारा की तुम्ही ज्या पद्धतीने मी तुझ्याकडे मागतो, तुला दान देतो, परंतु हे जे लोक मला पैसे देतात आणि माझं असणारं मत जे माझं स्वतंत्र विचार आहे तो विकत घेतात, ते योग्य आहे का? ह्या पद्धतीने जर विचार केला तर तुम्हाला कळेल की आपण करतो आपण गुलाम आहोत का? एखाद्याला गुलामाला जसं विकत घेतलं जातं तसं तुमच्या मताला विकत घेतलं जातं, ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण गुलाम नाही ते दाखवण्याची वेळ आलेली आहे, एवढं मी सांगतो. आणि आपण सर्वजण समज झालात, यावेळेस योग्य तो निर्णय घ्या. आणि या इथे रिपब्लिक सेना आणि राष्ट्रवादी युतीचे असणारे आमचे उमेदवार ऐश्वर्या चिकटे, सचिन मस्के आणि अब्दुल गफार अब्दुल रजाक मनियार यांना प्रचंड मताने निवडून द्या ही खात्री बाळगतो. आणि आजच मी इथे जाहीर करतो की तुमच्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असल्यामुळे आणि तुम्ही आता मला पूर्ण खात्री आहे की मत मत आपलं विकणार नाहीत आणि बेमानूचा पैसा खाल, परंतु इमानदारी वोटिंग कराल ही अपेक्षा ठेवतो. आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.